मित्रांनो नमस्कार. क्रिकेटचा सर्वात मोठा सामना I C C champions trophy दोन हजार पंचवीस ची फायनल आणि अंतिम टक्कर भारत विरुद्ध न्यूझीलंड. भारताच्या हाती तिसरा किताब येणार की न्यूझीलंड इतिहास रचणार? चला जाणून घेऊ फायनलशी संबंधित खास गोष्टी. तर ही क्रिकेटची फायनल मॅच नऊ मार्च दोन हजार पंचवीस ला दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम मध्ये होणार. या सामन्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सामना दुबईमध्ये होता. भारत आणि न्यूझीलंड दोन्हीसाठी एक तटस्थ मैदान आहे, त्यामुळे कोणताही संघ घरच्या मैदानाचा फायदा घेऊ शकत नाही. टीम इंडियाने जबरदस्त प्रदर्शन करत फायनल गाठली. बांगलादेशवर सहज विजय मिळवला, पाकिस्तानवर दणदणीत विजय, तर उपांत्य फेरीत विराट कोहलीच्या शानदार चौऱ्याऐंशी धावांनी ऑस्ट्रेलियाचा पराभव केलाय. भारताने प्रत्येक सामन्यात दमदार खेळ केला. विशेषतः बुमराह, कोहली आणि गिल यांच्या कामगिरीवर संपूर्ण देशाची नजर असेल. दुसरीकडे न्यूझीलंड संघानेही प्रभावी कामगिरी केली आहे. गटफेरीत चांगलं प्रदर्शन, उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिकेवर पन्नास धावांनी मोठा विजय. केन विल्यमसन आणि रचिन रवींद्र यांची शतके. न्यूझीलंड संघ गेल्या दहा वर्षात पाच I C C finals मध्ये पोहोचलाय. पण आता प्रश्न आहे, ते हा अंतिम सामना जिंकतील का? या फायनलमध्ये कोणते खेळाडू ठरणार गेम चेंजर? पाहूया टॉप प्लेयर्सची तुलना. विराट कोहली वर्सेस केन विल्यमसन, अनुभवी कर्णधारांची कसोटी आहे. मोहम्मद शमी वर्सेस ट्रेंट बोल्ट, दोघेही वर्ल्ड क्लास गोलंदाज. शुभमन गिल वर्सेस डेव्हॉन कॉनवे, तरुण आणि आक्रमक फलंदाज. या सामन्यात या खेळाडूंमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. कोण वरचढ ठरणार? या फायनलमध्ये कोणत्या गोष्टी महत्वाच्या ठरणार? तर खेळपट्टीचा अंदाज. दुबईतील खेळपट्टी नेहमीच हळूहळू खेळते, पण त्यामुळे फिरकी गोलंदाज प्रभावी ठरू शकतात. पहिल्या फलंदाजीचा फायदा देखील आहे. पहिल्या डावात दोनशे ऐंशी पेक्षा जास्त धावा केल्यास विजयाची संधी वाढते. फिल्डिंगचा प्रभाव देखील आहे. न्यूझीलंड संघाची क्षेत्ररक्षण कौशल्य अप्रतिम आहेत, त्यामुळे ते सामना जिंकण्यास मदत करू शकतात. भारताला जिंकायचं असेल तर पहिल्या दहा षटकांत मोठ्या धावा कराव्या लागतील आणि बुमराहला सुरुवातीलाच विकेट्स घ्याव्या लागतील. मित्रांनो, भारतीय संघ दोन हजार दोन आणि दोन हजार तेरा मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकला. आता तिसऱ्यांदा ट्रॉफी उचलण्याची संधी आहे. धोनीने दोन हजार तेरा मध्ये संघाला विजय मिळवून दिला. आता रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली पुन्हा तो इतिहास घडणार का? मित्रांनो, हा सामना कोण जिंकणार? भारताचा तिसरा आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी किताब होणार की न्यूझीलंड पहिल्यांदाच विजेता ठरणार? कमेंटमध्ये सांगा तुमचा अंदाज. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.